Hallo. हा हो। मुंडे साहेब तुम्हालाच पाल करत होता आता इथं शेतकऱ्याच्या पाणी करायला आम्ही बाणे गावला हो इथं इतकं प्रचंड नुकसान झालंय आता ते चालूच होतं आता तुमचा फोन लागत नव्हता छान शरद साहेब बुम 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 शरद सरसकट নৌকি গেলে জনগণে গেলে ফেলে পাঠিয়ে যে নুকান শেষ মদি জমি কেমন ते आम्ही इकडे बांधावरती चालतो आता होता परभणी लागत नव्हता हो पण मीडियावाले सोबतच होते तरी आम्ही म्हणलो की ते कामात असतील पुन्हा फोन हो ना हो ना कामात म्हणजे त्याच कामात आम्ही नाही बोललो आम्ही चॅनलचे बांधव सुद्धा सोबत होते आम्ही सांगताना उलट सांगितलं की करतील फोन ते पुन्हा आपल्याला पत्र होत नस राजकारण काय सगळ्याच गोष्टीत करायचं नसते